Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूज मध्ये. मी विशाल जगदाळे आता आहे धाराशिव मध्ये आणि धाराशिव मधून आपण बघतोय एक टेम्पो जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आणि या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी निघालेला आहे. तर काही आपल्या बरोबर आंदोलन करते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. आपलं आपलं नाव सांगा आणि आपण काय सांगाल?
मी हरिश्चंद्र गोविंद मगर, वाघाच्या वाघोलीचा, तालुका धाराशिव. आम्ही सकल मराठा बांधव मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही मुंबईला जात आहोत. परवाच आम्ही आंतरवलीला जाऊन आई तुळजाभवानीची कवड्याची माळ त्यांच्या गळ्यात घालून आज आम्ही वाघोलीमधून मुंबईकडे रवाना होत आहोत. अंदाजे वाघोलीतून 151 वाघ जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी जात आहोत. आता छत्रपती शिवाजी महाराज यांना मुजरा करून मान्य जरांगे पाटील यांच्या आज लोणावळ्याच्या मुक्कामाच्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत.
बरोबर. मला एक सांगा, तुम्ही आई तुळजाभवानीची कवड्याची माळ मनोज जरांगे पाटील यांच्या गळ्यामध्ये घातली, त्यावेळेस त्यांची भावना काय होती आणि काय म्हणले ते?
त्यांची एकच भावना होती, सकल मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं आणि जी कवड्याची माळ घातली त्या माळाला हात लावून त्यांनी सांगितलं की एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्याच्या डोक्यामध्ये आई तुळजाभवानी काहीतरी प्रकाश टाकून ताबडतोब ते मराठाला आरक्षण देतील.
मराठ्याला आरक्षण देतील अशी त्यांची अपेक्षा आहे आणि आपण मराठाला आरक्षण मिळाल्याशिवाय परतणार नाहीत.
आम्ही आरक्षण भेटल्याशिवाय परत येणार नाही, 100% खरं आहे. आम्ही रेशन पाणी सगळ्या वस्तू लागणाऱ्या 3 महिने इतकं पूर्ण इतके 2 वाहनं आणि सामानाचे आणि माणसाचे 2 वाहनं घेऊन आम्ही मुंबईकडे आता कूच करणार आहेत.
बरोबर. तुमचं नाव काय आहे आणि कशी तयारी केलेली आहे जाण्याची, काय काय बरोबर चालवलेलं आहे?
माझं नाव दत्तात्रय श्रीकृष्ण शेळके, वाघाच्या वाघोलीचे आहोत. आम्ही आज धाराशिवला आलो आहोत. 151 जण आम्ही मावळे निघाले आहेत. आम्ही आरक्षणासाठी पूर्ण तयारी करून शेतातलं सगळं उरकून ऊस पीस लावून सर्वेक्षण जागेवर तिथं सोडून त्या सर्वेक्षणाची आम्हाला गरज बी नाही. आम्ही आंदोलना जरांगे पाटलावर विश्वास ठेवून आम्ही आता जरांगे पाटलाला पाठिंबा द्यायला मुंबईला निघालेलो आता. आमच्या खायची प्यायची पांघरुणाची सर्व तयारी करून आम्ही निघालेलो. माग काही सुद्धा ठेवलेलं नाही.
सगळं सोडलंय. आता तुळशी पत्र ठेवले आमच्या गावावर आणि आम्ही आता आरक्षणासाठी मुंबईसाठी निघालो आहोत.
मुंबईसाठी निघालेले आहात आणि किती दिवसाचं नियोजन असणार आहे, काय काय सांगा?
ज्या दिवशी आरक्षण सर्व मराठा, सर्व सकल मराठा जवळ पूर्ण आरक्षण भेटत नाही तोवर आमचं नियोजन मुंबईत राहायचं. आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे.
तर मला एक सांगा, इथं एक बॅनर दिसतोय, त्याच्यावरती एक मराठा लाख मराठा लिहिलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील यांचा फोटो पण आहे आणि खाली आपण एक वाक्य लिहिलेलं आहे की आम्ही ट्रॅक्टर लावू नांगरा सगट.
हो,
त्याचबरोबर तर ही संकल्पना काय आहे?
ही संकल्पना आहे की आम्ही क्षत्रिय मराठा, आमचा एक दम काढण्याची एक परिसीमा आहे, पण ज्या टायमाला ती परिसीमा तुटल तर अक्षरशः नांगरून टाकू ही तीव्र भावना. ट्रॅक्टर आहोत शेतकरी आम्ही, आमचं शेत नांगरायचं माहित आहे, तसं ही राजकारणी उभाटी खाली घेऊन नांगरू आम्ही. सर्व पक्षाची, एकाही पक्षानं आम्हाला पाठिंबा दिला नाही. भाजप नाही, काँग्रेस नाही, सेना नाही, उद्धव ठाकरे नाही, शिवसेना नाही, राष्ट्रवादी नाही, काँग्रेस नाही, ह्या सगळ्या पक्षांना आम्ही अक्षरशः नांगरा खाली ट्रॅक्टरच्या घेऊ, ही आमची भावना आहे.
बरं, येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होईल असं वाटतंय तुम्हाला, काय सांगाल तुम्ही?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये सकल मराठा समाज जो दिशा आमचा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील आदेश देतील त्यांच्याप्रमाणेच महाराष्ट्रात सत्ता येणार.
आता कसं आहे माहितीये का, कुठल्याच पक्षांनी पाठिंबा दिला नाही आणि असं म्हणतायत, तर मग मराठा समाज मतदान कुणाला करणार?
आमचा नेता सध्या मनोज जरांगे पाटीलच आहेत, त्यांच्या आदेशानुसारच आम्ही चालणार. एका हाकावर आंतरवाली सराटीत 1.5 कोटी समाज जमा झालता, आज मुंबईला निघालेला आज 3 ते 4 कोटी समाज मुंबईत दाखल होणार आहे. त्याच्यामुळे मराठा समाजाला कुणी कमी लेखू नये, किती बी राजकीय पक्ष असतील किंवा काय असतील, पण मराठा समाज एकदा पेटला तो अंत केल्याशिवाय कुणाचा राहणार नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या इलेक्शन मध्ये मनोज जरांगे पाटील जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ.
अजून कुणाला बोलायचं काय? कोण बोलणार आहे का? नाही का? तर आताच आपण यांच्याशी चर्चा केलेली आहे. मराठा योद्धा जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी निघालेले आहेत आणि हे म्हणतायत की वाघोलीमधनं 151 वाघ मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी निघालेले आहेत आणि यांनी याबरोबरच सगळ्यात महत्वाचं म्हणजे खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. तुम्ही खाण्यापिण्याची कशी व्यवस्था केलेली आहे, म्हणजे काय काय घेतलेलं आहे?
गहू, तांदूळ, पीठ, बटाटे, कांदे, गॅस, बघुने, ताटल्या, वाट्या, पाणी प्यायला गिलास आणि एक टँकर घेतलेला आहे पाण्याचे 1000 लिटरचं.
एक टँकर पाण्याचं
अशी सगळी पूर्ण तयारी करूनच आम्ही मुंबईच्या दिशेने माघार येणारच नाव,
म्हणजे आता माघार नाही.
आरक्षण घेऊनच आम्ही माघारी येणार.
आरक्षण घेतलेलं.
पूर्ण तयारीशी आम्ही निघालेलो आहोत. पूर्ण सगळे 150 ते 200 आमचं वाहन असले तरी आमच्या बरोबर जो समाज राहील त्यांची सुद्धा सेवा करण्याचं आमचं काम आहे. त्यांना सुद्धा पुरेल असं एवढं आम्ही भरपूर अन्नधान्य घेतलेलं आहे.
खरं तर
एक मराठा, एक मराठा,
आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
हम सब हम सब
एक है. एक है.
चलो मुंबई, चलो मुंबई.
तर आत्ताच आपण मराठा योद्ध्यांशी चर्चा केलेली आहे. वाघोलीतील 151 वाघ मुंबईला निघालेले आहेत आणि जाताना त्यांनी सगळी तयारीशी निघालेले आहेत. खाण्यापिण्याची, राहण्याची, म्हणजे अंथरुणासहित ते अगदी पाण्याचं 1000 लिटरचं टँकर सुद्धा त्यांनी बरोबर घेतलेलं आहे. गॅस शेगडी असेल, सगळं सर्व असेल, म्हणजे पूर्ण तयारीनिशी हे निघालेले आहेत. आणि जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आता माघार नाही, असं सर्व मराठा बांधवांचं मत आहे. Vishwa Vishal NEWS साठी मी विशाल जगदाळे, धाराशिव. आपण इथं थांबूयात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठा आंदोलनाबरोबरच इतर सर्व बातम्या पाहण्यासाठी तुम्ही विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा. आपण इथं थांबूयात. धन्यवाद.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.